सासूबाई, तुम्हाला चुलीवरचं जेवण आवडतंय ना खायला?
हम्म. हम्म.
मग आज गॅस संपलाय, चला तुम्हाला चूल मांडून देते, करा स्वयंपाक. सासूबाई, तुम्ही मा म्हणजे तुमच्या माहेरी गेल्यावर कुणाला टेन्शन येतं का हो?
हा येत की.
कुणाला येत?
कोंबड्यांना आज कुणाचा नंबर लागतोय म्हणून. हम्म. अशा पळते तर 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 पळून जाते त्या. ही म्हण बी खोटी आहे, लोक मानते ती करावं तसं भरावं.
अगं झालंय तरी काय?
ही काय किलोभर तेल सांडलं तर भरती तर भरता भरा या. आधीच तर सगळ्यांनी वैताग दिलाय आणि ह्यानं पण जास्त वैताग दिला. मी जिकडे जाईल तिकडे ती माझ्याच मागे येत या.
अहो कोण येत आहे नेमकं?
अगं ही धूर बाकी त्या चुलीकडे इकडे फिरली तिकडे फिरली तर ती डोळ्यातच जाते, बका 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 माझ्याच मागे येत या. हम्म. हळद इतकी गुणकारी आहे ना, ते असून बिन नसून बिन फायद्याचे आहे.
ते कसं काय?
अगं लगीन होताना अंगाला लागती, बरोबर आहे का?
हा
आणि लगीन झाल्यावर नवऱ्याचा मार खाल्ल्यावर बी जखमेला लागती. हम्म.
बरोबर आहे, बरोबर.
मला के नाम तो दे दो बाई.
देव देव तायडे, तू दाजी तर म्हणत होत तीन लाखाच्या पगारावर कामाला जाते म्हणून. मॅडम, तुम्ही रील्स काढ ना, मला तुमच्या बरोबर एक सेल्फी घेऊ द्या ना.
हो हो, का नाही, घेऊया की.
थुईच्या जिंदगानीवर आज बी दारू पिऊन आली. कॉंग्रॅच्युलेशन, तुम्ही पाच तोळ्याचा घंटन केला वाटतं.
तुमचाच आशीर्वाद.
आमचा आशीर्वाद असता तर भिकल लागला असता. ही सोन्याच आहे का?
हा हा, ही सोन्याच आहे, पण आपल्या तिघात वाटण्या हे आणलं कुठनं पण.
तुमच्याच घरचं. होय. आज बी तू पेरू चोरायला आली. अगं थोडस वरच्याला तरी भिके.
वरचा पण हाय पेरू चोरायला. ओ ताई, ह्या पत्त्यावर जायचंय. हो हो ताई,
चालली की पळत जाऊ का उडत जाऊ अशी?
आपल्याला जायचं आणि तीच गेली या.
कधीच कुणाला कुणाच्या कामावरून कमी समजत जाऊ नका.
तुम्ही काय काम करताय?
मी दिवसभर रील बघती, ती पण एक किती मोठं काम आहे.
कुठे होती का दोन दिवस झाला? मेसेज नाही, फोन नाही, काय नाही.
अग बाई, बरं नव्हतं मला, मी दवाखान्यात गेली होती.
असं माझ्यापेक्षा तुला दवाखाना लय महत्वाचा आहे काय? हे अगं चल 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 लवकर, कुठे थंड सुटली बांधायची तिला.
चला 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 चला.
चल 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 लवकर चल.
ओ सासूबाई, काय झालंय? काय दुखतंय काय?
पोटात लय मोठा गोळा आलाय.
हम्म, कोणाचं तरी चांगलं दिसलं असेल ना तर ऐकलं असेल.
कोण म्हणतं वाईटाची संगत केल्या वाईट होता आणि चांगली संगत केल्या चांगलं होता. मी तर चांगली असून हिला वाईट केलं या. माझी सून म्हणजे माझा लेक माझ्या संग बोलायला लागला ना, एवढी जळती एवढी जळती एवढी जळती ना, जशी की थंडीत शेकोटी जळती तशी जळती. ज्यांना ज्यांना वाटतं ना आमचं वाईट व्हावं त्यांना मला एकच सांगायचंय,
ह्यांचं पहिल्यापासूनच कुठं चांगलं होत?
हौस करण्यासाठी पैसा नाही लागत, त्याला काम करावं लागतं.
मग काय लागत?
काम काम आहे तर दाम आहे. करा काम मग हाऊस करा. Hello Google, you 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 गाणं लाव की. अयो गाणं लाग ना की. लागलं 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 गाणं लागलं.
सासूबाई, पुरुष लोक एवढी खोटं का बोलते ती व?
आपण त्यांना बोलू दिल तेव्हा खरं ना. त्यांना आपण प्रश्न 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 करतो, मग संधी मिळते का त्यांना बोलायला? माझा नवरा मला कष्टाची भाकरी खायला घालतो.
हा, माझी आई मला ज्वारीची भाकरी खाय घालते. कष्टाची भाकर असते का?
हा,
मी आईला आणायला लावते आता, जाऊ का?
सुना ऑफिसना घरी यायच्या आधी धुना भांडी जेवण करून बसा, म्हणजे भांडायला संधी मिळते. हम्म, परत परत संधी गावत नाही आज काम असल्यावर.
आमच्या भोळ्या भाबड्या येड्या बागड्या सासऱ्याला फसवलं तुम्ही.
मी नाही फसवलं, तुझा सासराच माझ्या माग लागला होता हात धुवून.
मग तुम्ही तोंड धुवून जायचं होतं ना, मेकअप वाला चेहरा.
हॅलो, लवकर घरी आला तर बरं आहे, नाहीतर रात्रभर थंडीत बाहेर बसवणार आहे काकडत.
नमस्कार.
नमस्कार.
आ- आम्ही आता आमच्या मुख्यमंत्री साहेबांनी एक नवीन योजना काढली आहे घरेलू अत्याचार सहन करणाऱ्या महिलांसाठी. तर आम्ही ते सर्वे करत आहे. तर तुमची काही जर अत्याचार वगैरे तुम्ही सहन करत असाल तर मला नक्कीच आमच्या टीमशी सहमत असाल तर कॉन्टॅक्ट करा. हा,
तुम्हाला वाटतं का मी अत्याचार सहन करत असेल? हॅलो, लवकर घरी आला तर बरं आहे, नाहीतर रात्रभर थंडीत बाहेर बसवणार आहे काकडत.
नमस्कार.
नमस्कार.
आ- आम्ही आता आमच्या मुख्यमंत्री साहेबांनी एक नवीन योजना काढली आहे घरेलू अत्याचार सहन करणाऱ्या महिलांसाठी. तर आम्ही ते सर्वे करत आहे. तर तुमची काही जर अत्याचार वगैरे तुम्ही सहन करत असाल तर मला नक्कीच आमच्या टीमशी सहमत असाल तर कॉन्टॅक्ट करा. हा,
तुम्हाला वाटतं का मी अत्याचार सहन करत असेल? काय ग बाया, त्या नाम्याला हृदयाची गरज आहे आणि त्याला हृदय अमेरिकेतून बोलवलंय आणि बसवायचं या.
अहो कशाला तिकडे एवढ्या लांब अमेरिकेला लावताय? आपल्या इथं ढिगभर मुंग्या आहेत की एखाद्या मुंगीचं हृदय लावलं तर काय बिघडतं या?
काय करावं बाय, एखाद्याच्या घरी आला म्हणजे चार चार महिने जायचंच नाही. ह्यांच्यामुळे माणसाला काय काम सुचना ना धंदा सुचना, उगा ह्याच्यातच अडकून बसलं या.
कुणाबद्दल बोलताय असलं एवढं?
अगं ही थंडी काय सुचत नाही की अशी उडउडी भरती की अग हातपाय नुसता असं आकडून आकडून जाते आता थंडीनं.
बरोबर आहे, बरोबर आहे तुमचं.